एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना भाजप कवडीची किंमत देत नाही, BHASKar JADHAV. नवी मुंबईत महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांचा प्रचाराची सभा पार पडली. यावेळी शिवसेना नेते BHASKar JADHAV उपस्थित होते. त्यांनी बोलताना ठाण्याच्या जागेवरून मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री ajitpawar यांना भाजप कवडीची किंमत देत नसल्याची टीका केली. तर दहा वर्षात जनतेची झालेली फसवणूक यामुळे आम्ही नाममात्र उमेदवार असून ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली असून जनता सरकार उलथवून टाकेल अशी टीका केंद्र सरकार आणि भाजपवर केलेली आहे.
असं आहे असं आहे की असं आहे असं आहे की मुळामध्ये भारतीय जनता पार्टीने पहिले आपल्या वीस जागा जाहीर केल्या.
त्यांना विचारा जरा. हा प्रश्न आम्हाला कसा काय लागू होतो?
वीस जागा जाहीर केल्यानंतर तीन जागा जाहीर केल्या. तेवीस जागा जाहीर होईपर्यंत कुठलाही सर्वे रिपोर्ट बाहेर आला नाही. आणि मग एकनाथ शिंदेना किंवा अजितदादा पवारांना जागा ज्या द्यायच्या होत्या तिथे सर्वे कसा आला? राज्याचे मुख्यमंत्री कोण? एकनाथराव शिंदे. त्यांच्या जागांचा सर्वे करणारा भाजपा कोण? आणि म्हणून एकनाथराव शिंदे हे भाजपाच्या हातचं नाममात्र, मी पुढचा शब्द वापरत नाही. आणि म्हणून ही नंतरची टिंगलटवाळी झाली की ह्या जागांवरून, त्याचं कारण एकनाथ शिंदे आणि अजितदादांना भारतीय जनता पार्टी कवडीचं महत्व देत नाही.
Bureau report, S B N Marathi, Navi Mumbai.